नमस्कार. तर आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी एकदम झटपट तयार होणारे एग रोल बनवणार आहोत. तर सकाळी जेव्हा आपण टिफिनसाठी चपात्या बनवतो तेव्हा जास्तीच्या चपात्या बनवून ठेवायच्या, जेणेकरून सकाळच्या घाई गडबडीमध्ये हा नाश्ता एकदम झटपट तयार होईल. तर इथे आपण 2 एग रोल बनवणार आहोत. त्यासाठी 3 अंडी मी फोडून घेतलेली आहे. याला थोडंसं फेटून घेतल्याच्या नंतर यामध्ये मी टाकणार आहे अर्धा छोटा एकदम बारीक कट केलेला कांदा, थोडंसं टोमॅटो एकदम बारीक कट केलेला आहे, 2 हिरव्या मिरच्या, त्याचबरोबर चवीपुरतं मीठ आणि लाल तिखट टाकणार आहोत. तर लाल तिखट आणि मीठ व्यवस्थित पसरवून टाकायचं आहे, म्हणजे अंड्यामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. आता यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तवा छान गरम झाल्याच्या नंतर यावरती आपण तेल टाकून व्यवस्थित पसरवून घेणार आहोत. त्यानंतर बाउलमधलं अर्ध अंड्याचं मिश्रण तव्यावरती टाकून थोडंसं पसरवून घेणार आहोत. तर पसरवून घेताना जेवढी आपल्या पोळीची किंवा चपातीची साईज आहे तेवढाच पसरवून घ्यायचं. मध्यम आचेवरती अर्धा ते 1 मिनिट भाजून झाले की याला पलटून घेणार आहोत. लगेचच यावरती एक चपाती ठेवून चपातीला व्यवस्थित वरतून तेल लावून घेणार आहोत. अंड खूप पटकन भाजलं जातं, त्यामुळे याला आपण लगेचच पलटून घेणार आहोत. आणि चपातीची जी साईड आहे तीही आपण छान एकसारखा गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घेणार आहोत. चपाती भाजताना गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची, जेणेकरून चपाती छान क्रिस्पी होईल. तर चपातीलाही छान एकसारखा गोल्डन कलर आलेला आहे. याला साधारण अर्धा ते 1 मिनिट लागतो. आता याचा आपण रोल तयार करून घेऊन याला ताटामध्ये काढून घेऊयात. आणि याच पद्धतीने आपण दुसरा रोलही तयार करून घेऊयात. तर हे गरमागरम एग रोल असेच खायला खूप टेस्टी लागतात, पण हवं तर तुम्ही याला टोमॅटो सॉससोबतही सर्व करू शकता. तुम्हीही अशा पद्धतीने एग रोल नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज तुम्हाला जर पाहायला आवडत असतील तर Meals Marathila subscribe करा, त्याचबरोबर बेल आयकनही क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर तुम्ही हा रेसिपी व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.